शेतकरी मित्रांनो, ही फवारणी केल्यानंतर आपल्याला बाहेरून रासायनिकमधून काहीच आणण्याची गरज पडत नाही. हा आपला 5-7 वर्षापासूनचा अनुभव आहे. शेतकरी मित्रांनो, यामध्ये फक्त निंबाचा पाला हा 7 ते 8 किलो, कोरफड 7 ते 8 किलो आणि शेवगा पाला 5 ते 6 किलो. नंतर यामध्ये जे काही पाले सांगितलेत आपण, हे आपल्या सोयीनुसार 2 किलो, 1 किलो, 1.5 किलो, म्हणजे जसं आपल्याकडे उपलब्ध असेल ह्या पद्धतीने त्याच्यात टाकायचे. फक्त आपल्याला शेवगा, नीम आणि कोरफड हे पाले महत्त्वाचे आहेत. आता शेवगा हा जंगली असो की आपण जे खातो तो असो, कोणताही शेवगाचे पाला चालतील, रस्त्याच्या कडेला असलेला तरी ते पण चालतील. आणि शेतकरी मित्रांनो, दसपर्णी अर्क आणि पालापाचोळा यामध्ये भरपूर फरक आहे. राम राम शेतकरी मित्रांनो, आज आपण पालापाचोळा अर्क याविषयी माहिती घेणार आहोत. शेतकरी मित्रांनो, आपल्याला पालापाचोळा अर्कमध्ये चांगल्यापैकी रिझल्ट भेटत आहेत. त्यामुळे आपल्याला सर्वात नैसर्गिक शेतीमध्ये म्हटलं तर त्याचं बनवणं महत्त्वाचं आहे. कारण आपण असे पाले घेतलेले आहेत की त्यात आयुर्वेदिकमध्ये त्यांचे महत्त्व आहे, असे पाले घेतलेले आहेत आपण. तर आपलं त्याच्यात अजून एक दोन पाले आपण ॲड केलेले आहेत नवीन फार्ममध्ये, ते त्याचाही वापर करून आपण वापर केलेला आहे. वापर केल्यानंतर आपल्याला त्याचे परिणाम अजून चांगले भेटले आहेत, तर त्यामुळे आपण ते ॲड करून आता पूर्ण माहितगिरी देतो आहोत. शेतकरी मित्रांनो, आता जे पाला घेणार आहोत आपण, त्यातून हा पहिला आहे बांबूचा पाला घ्यायचा हा. त्यात शेवगा पाला, कोरफड, चिंच, यात शेवगाच्या शेंगा बी असतील त्या पण टाकू शकतो आपण. कढीपत्ता, लसूण, कांदा, आवळाचे पानं, आवळा भेटलं तर आवळाही टाकू शकतायत.
एरंडीचा पालाही टाकू शकतायत. आता हे केतकीचे पानं आहेत, हे केतकीचे पानं टाकू शकतायत आपण. आता जे नवीन प्रयोग केलेला आहे आपण, याच्यात केतकीचे पानं, शेराचे पानं, एरंडेल हे आपण याच्यात वाढ केलेली आहे. विषय म्हणजे गुडवेल पण, गुडवेलचा जो येल येतो तो पण त्याच्यात टाकायचा आहे. हे जो काही पालं मी पाले जे सांगितले आहेत, हे पाले घ्यायचे जे आहेत. त्याच्यानंतर आपल्याकडे जे काही उपलब्ध असेल, उदाहरणार्थ रामफळ असेल, सीताफळ असेल, हे पण काही प्रमाणात आपण त्याच्यात टाकू शकतो. काही गाजर गवत, शेतामधलं जे काही तण आहे ते पण आपण याच्यात ॲड करू शकतो. आता शेतकरी मित्रांनो, आपला जो पाला पाचोडा अर्क आहे हा आपण ऑलरेडी पपईसाठी बनवून ठेवलेला आहे आणि याची फवारण्या ऑलरेडी चालू आहेत. शेतकरी मित्रांनो, आपण फक्त याच्यात अजून प्लसमध्ये एरंडील नाही, आपलं करंजच्या बिया, काही फोत्रे, काही पाला, थोडा पालाही टाकलेला आहे. याचेही आपल्याला याच्यापासून चांगले परिणाम भेटतील असा अंदाज आहे. कारण आपण करंजच्या ज्या बिया होत्या त्याचं कल्चरमध्ये तयार करून आपण फवारणी करून पाहिली, त्याचेही आपल्याला चांगले रिझल्ट भेटलेले आहेत. तर आपण ते पण आपण पालापाचोळात ॲड केलेलं आहे आता सध्या. तर शेतकरी मित्रांनो, आता याला हे जे आपण पाले सांगितले आहेत, हे अगोदर 200 लिटर ड्रममध्ये पाणी, गूळ आणि कल्चर टाकून हे आपलं कल्चर तयार करून घ्यायचे आहे. तयार झाल्यानंतर तिसऱ्या दिवशी हे आपण पाले टाकू शकतात. तिसऱ्या या चौथ्या दिवशी, तिसऱ्या दिवसापासूनही पाला टाकला तरी आपल्याला त्याचे कार्य होतं आणि ते 10 दिवसानंतर आपण त्याला वापर करू शकतो. 10 दिवसात हे पालापाचोळा अर्क तयार होऊन जातो. कल्चर तयार झाल्यानंतर सर्व पाले आपल्याला समजा युगायुग आपल्याकडे काही पाले उपलब्ध नसतील तर त्यासाठी आपण समजा टप्प्याटप्प्याने बी टाकत गेलो तरी चालतंय. कारण त्याचे आपण अगोदर सर्वात अगोदर आपण तसंच केलेलं होतं तरी आपल्याला त्याचे परिणाम चांगले भेटलेले होते. आता तयार 10 दिवसानंतर आपण एका पंपाला 15 लिटरसाठी समजा 30 दिवसाच्या आत पीक असेल तर फक्त 50 ml वापर करायचा आहे 15 लिटरसाठी. आणि मोठं पीक असेल तर मोठ्या पिकाला 75 ते 100 ml फक्त वापर करावा आहे. जास्त प्रमाणात वापर करू नये, कारण जास्त प्रमाणात वापर केला तर पिकांचे थोडा वाढ थांबते, पानं जाड होतात. हा आपल्याला 2 वर्षापूर्वी आलेला अनुभव आहे. आपण फवारणीमध्ये जे प्रमाण घेतलेलं आहे त्याच्या म्हणजे अनुभवातून आपण हा पूर्ण निष्कर्ष काढलेला आहे.
आणि शेतकरी मित्रांनो, जमिनीतून द्यायचं असेल तर ते महिन्यातून 10 लिटर या 20 लिटर, म्हणजे समजा आपल्याकडे जास्त उपलब्ध असेल तर 20 लिटर देऊ शकता. कमीत कमी 10 लिटर दिलं तरी जे काही आपल्या पिकांना अन्नद्रव्याची जी काही कमतरता असते ती त्यात लागू त्याद्वारे भेटते. आणि शेतकरी मित्रांनो, आपण जो पालापाचोळा बनवतोय, जोपर्यंत आपल्याकडे वापर आहे तोपर्यंत हे तसंच्या तसं ठेवायचे. आपल्याला जितका लागतोय तितकं काढून घ्यायचं, फवारणी करायची आहे. शेवटपर्यंत गाडू नये. आणि शेवटी जो शिल्लक राहिलेला गाळ असतो तो आपण शेणखतात टाकून, शेणखत म्हणजे शेणखतात टाकून द्यायचं, त्याच्यात एकजीव करून द्यायचं आणि ते आपल्या पिकांना द्यायचं, म्हणजे तेही आपल्या कामात येतं. जोपर्यंत आपण ठेवलेलं आहे समजा हे, तोपर्यंत भरपूर गाळ तयार होतो याचा, म्हणजे जे काही पानं आहेत आपले हे पूर्ण निसडून जातात.